तर मग नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर आजचा विषय आज आहे का, आज आहे रक्षाबंधन. आणि आपली व्हिडिओ कोणी जर बहीण भाऊ बघत असेल त्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज सकाळी सकाळी म्हणलं माझ्याकडे कोणचं काम आहे, हे राख्या. आपली जी लक्ष्मी असते हे सगळं आमच्याकडे यांना बांधत्या राख्या. तो ट्रॅक्टर आहे आपला, काटा वगैरे असं. तर मी चला बांधून घेतो यांना आधी राख्या. याला म्हणतात देवाची लाख्या. तर या बांधून घेतो, हे काम माझ्याकडं. याला तर झाली बांध. आता या मोठ्या ट्रॅक्टरला आणि काट्याला बांधायची. आधी ट्रॅक्टरला बांधतो. तर ही काट्याला. अजून कशाला कशाला बांधायची का आजी? तुळशीला पण बांधायची का?
तुळशीला बांधावा, ट्रॅक्टरला बांधली का?
बर. हा मग ट्रॅक्टरला बांधली ना.
त्याच्यात
कशात
देवा देवा
देवा मर मम्मी ठेवील ना. मी काट्याला देतो बांधून.
त्या ज्ञानेश्वरीचा ते ग्रंथ आहे ना, त्या ग्रंथाला एखादी ओवा.
हा मग गंजन ठेवू ना, तेवढ्या बी ठेवू ना. झाल्या आता ट्रॅक्टर याला त्याला बांधून झाल्या सगळ्या.
राहू दे एखाद्या राहिली.
मग आता तुळशीला ते बरोबर तुळशीला देईल बांधून मम्मी.
हा? पण नाही बांधली तर काय होत?
तुळशीला घराला देवायला.